नमस्कार. Mission fifty habit number nine म्हणजे आजची जी सवय आहे ती वॉकिंग आफ्टर मील, जेवणानंतर शतपाउली करणे, राईट? सो आपल्यापैकी बरेच लोक ऑलरेडी करतात, फक्त प्रॉब्लेम काय होतं कन्सिस्टन्सीचा. कधी कधी ही सवय सुटून जाते आणि मग लक्षात पण राहत नाही. आता आपण आज पहिले हे बघूया की काय आपण काय डिसिजन्स किंवा काय मेजर्स घेऊ शकतो की ही जी मायक्रो हॅबिट आहे ही आपली दात ब्रश करण्यासारखं किंवा केस विंचरण्यासारखी अगदी कॉमन बनेल, म्हणजे आपण विसरूनच नाही शकणार की जेवलं की चालायचं. त्यासाठी आपण अशी सुरुवात करू की अलार्म सेट करायचा, म्हणजे घड्याळात किंवा तुमच्या फोनमध्ये कुठेतरी अलार्म लावा. त्या अलार्मला मजेशीर नाव द्या की mood enhancer, energy booster, digestion booster, असे काहीतरी वेगळं नाव देऊन त्या अलार्मला सेट करायचं आहे. आणि रोज प्रयत्न करायचा की जेवणानंतर कमीत कमी दहा मिनिट चालायचं. त्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर जायची गरज नाही. नेहमीच घराबाहेर वॉकला जायची संधी असेल किंवा वेळ असेल किंवा वेदर चांगला असेल असं नाही, म्हणून आपण घरातल्या घरामध्ये पण शतपाउली करू शकतो आणि करतोच. सो तुम्ही कॉरिडॉरमध्ये, हॉलवेमध्ये, लिव्हिंग रूममध्ये करू शकता. आता माहिती आहे यूट्यूबवर एवढे व्हिडिओज आहे की जिथे तुम्ही जागेवरच चालायचे पण व्हिडिओ, म्हणजे जागेवर तुम्ही पाच हजार स्टेप्स वगैरे करू शकता, असे व्हिडिओज आहेत. म्हणून तुम्ही जर यूट्यूबवर शोधलं तर तुम्हाला नक्की मिळेल मिळेल. सो तुम्ही ते पण करू शकता की बघत बघत चालायचा. दुसरं आहे की तुमचं कुठले फेवरेट गाणे असतील ते लावून तुम्ही रोज, म्हणजे रिच्युअल सारखी की रोज ती दोन गाणी ऐकायची आणि ती चार ते पाच मिनिटाच्या गाण्यांमध्ये वॉक करायचा. अजून नामस्मरण, तुम्ही चॅन्ट करत करत वॉक करू शकता. म्हणजे जागच्या जागी पण आपण ही जी मुवमेंट करत राहिलं तरी पण त्याचा उपयोग होतो. सो बेसिकली मसल्सला चालना देत राहायची जेवल्यानंतर. अजून एक मदत होते की कधी कधी आपणच एकट्याने केलं की कंटाळा येतं. मे बी बडी सिस्टम तयार करायची की आपल्या घरातली कोणी व्यक्ती किंवा एखादी मैत्रीण असेल जिला आपल्याबरोबर चालायला जायला आवडेल तर तुम्ही तसं करू शकता. म्हणजे बडी सिस्टम असली की अकाउंटेबिलिटी असते, कंपॅनियनशिप असते, त्यामुळे अजून मजा येते या ॲक्टिव्हिटीची. एक आहे की याला ह्याच्यानंतर काही कामं लावून ठेवायची. तर मी युजली करते की लॉन्ड्री झाली तर मग ती फोल्ड करायची मी ठेवून देते, म्हणजे आता माहिती आहे की जेवल्यानंतर ते काम करायचंच आहे. परत आपल्याकडे भारतामध्ये खरं अशी सोय नसते कारण आपल्याकडे ह्या कामांना बायका असतात, पण तुम्ही नक्की स्वतःची एक कुठली तरी आहे काम तुम्ही बाजूला ठेवू शकता आणि ते काम जेवणानंतरच करायचं असं ठेवलं तर मग आपोआपच ते करत राहतात. मला वाटतं मोस्टली आपल्याला नंतरचं आवरावं पण लागतं. सो ज्या लोकांना बसायची खूप इच्छा होते त्यांनी लक्षात ठेवायचं की आधी क्लीन करायचं आणि मगच बसायचं, म्हणजे आपोआपच ते दहा बारा मिनिटं तुमचे चालण्यात जातील. दुसरं एक आहे की एक हॅबिट ट्रॅकर, म्हणजे तुम्ही जर एक कॅलेंडर किंवा असं ठेवलं आणि त्याच्यावरती तुम्ही चालून आल्यानंतर टिकमार्क केलं तर तो ती जी व्हिज्युअल असते त्यांनी पण आपल्याला एक प्रोत्साहन मिळतं, मोटिवेशन मिळतं. तर मला व्हिज्युअली दिसलं की आवडतं, म्हणून मला स्ट्रीक ब्रेक करायला आवडत नाही. त्यामुळे मेडिटेशन, एक्सरसाइज किंवा जो चाळीस दिवस जे पाळायचं होतं की मला चपाती आणि भात नाही खायचा. तर या ज्या गोष्टी आहे या करायला जर माझ्याकडे व्हिज्युअल कॅलेंडर असेल तर मला त्याचा मदत होते. सो मे बी you know तुम्ही पण ते करून बघू शकता की कॅलेंडरवर ते टिकमार्क करायचं. मग त्यामुळे मग ते एक मोटिवेशन राहतं की तुम्ही किती दिवस चाललात आणि अजून किती दिवस तुम्ही हे फॉलो करताय. म्हणजे मग जरी एका दिवशी कंटाळा आला तरी मग जरा जीवावर येतं ती स्ट्रीक ब्रेक करायला. सो ही एक आहे सो ही एक आयडिया आहे की सवय लावून घेण्यासाठी ह्याचा पण उपयोग होतो. जेवणानंतर चालण्याचे अनेक फायदे आहेत शतपावलीचे. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो आहे की डायजेशन सुधारते. सो यामुळे काय होतं, पेरिस्टाल्सिस मुवमेंट जी म्हणजे आपण जेव्हा जेवल्यानंतर चाललो तर पेरिस्टाल्सिस जे आपलं फूड डायजेस्टिव्ह ट्रॅकमधनं खाली जातं त्यांनी डायजेशनला मदत होते. म्हणून जर तुम्हाला ब्लोटिंग आणि ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर जेवणानंतर शतपाउली अवश्य करावी, त्याने डायजेशनला मदत होते. इतकेच नव्हे तर आपल्या पोटाचे जे हॉर्मोन्स आहेत म्हणजे पोटाची चरबी वाढवणारे जे हॉर्मोन्स आहेत जसं कॉर्टिझॉल किंवा इन्सुलिन, त्याला पण नियंत्रणात ठेवायला या चालण्याने मदत होते, म्हणजे शतपावलीने मदत होते. सो बेसिकली इन्सुलिनला कंट्रोल करायला आणि कॉर्टिझॉलला स्टेबिलाईज करायला मदत झाल्याने आपल्या पोटावरचा जो स्टब्बन बेली फॅट आहे ते आटोक्यात यायला मदत होते चालण्याने. जेवणानंतर शतपावली केल्याने न्यूट्रिएंट ॲब्सॉर्प्शनला मदत होते. तर काय होतं की आपल्या शरीरातला ब्लड फ्लो कंट्रोल आणि जेंटल होतो जो गट जवळ जातो आणि त्यामुळे आपल्याला न्यूट्रिएंट ॲब्सॉर्प्शन जास्त प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात होतं. जेवणानंतरच्या शतपावलीने ब्लड शुगर स्पाईकला आळा बसतो. म्हणजे जसं आपण जेवल्या जेवल्या आपल्या रक्तातील साखर वाढते, राईट, ग्लुकोज वाढतं. मग हे ग्लुकोज जर तुम्ही चाललात तर आपले शरीरातले मसल्स ते वापरून घेतात, त्यामुळे मग ग्लुकोजला म्हणजे इन्सुलिनला नियंत्रणात राहायला मदत होते. सो बेसिकली तुमची ब्लड शुगर नियंत्रणात राहायला मदत होते. सो डायबिटीज असलेल्या लोकांनी किंवा इन्सुलिन रेझिस्टंट असलेल्या लोकांनी नक्की जेवणानंतर शतपावली करावी. जेवणानंतर शतपावली केल्याने हार्ट हेल्थ चांगली राहते. या प्रकारे चालण्यामुळे सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे मग ट्रायग्लिसराईड किंवा कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर हे नियंत्रणात राहतं. त्यामुळे आपलं हार्ट आणि आपले आर्टरीज हे एकदम स्ट्रॉंग राहतात. तर जेवणानंतर ग्लानी येते किंवा खूप असं आळशी वाटायला लागतं किंवा लगेच बसून घ्यावं किंवा झोपावं वाटत वाटत असेल तर हा मूड चेंज करण्यासाठी अवश्य चालावं, कारण हा जो स्लगिशनेस आहे हा घालवण्यासाठी आपल्याला एन्डॉर्फिन्स रिलीज करायला पाहिजे आणि ते चालण्याने किंवा ॲक्टिव्हिटी केल्याने रिलीज होतात. इतकंच नव्हे तर जेवणानंतर चालल्याने, स्पेशली रात्रीच्या जेवणानंतर चालल्याने तुम्हाला मेलाटोनिन पण सिक्रेट होतं, ज्याने शांत आणि एकदम अशी काम वाटतं आणि शांत झोप लागते. सो जेवणानंतर चालल्याने म्हणजे शतपावलीचे खूप खूप फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही ही सवय नक्की लावून घ्या आणि तुमचे स्ट्रीक कॅलेंडरवर टाका आणि ते माझ्याशी कमेंटमध्ये नक्की शेअर करा.